गांधी, मला गांधीचा राग आहे. 52 कोटी रुपये देऊन पिढ्या घेतली बिनकाम. त्या जरांग्याला पहिला ठोकला पाहिजे, त्या जरांग्याला पहिला ठोकला पाहिजे. विलासराव देशमुखनी 30-40 वर्षापूर्वी सांगितले, आर्थिक निकषावर तुम्ही आरक्षण द्या. ही भांडणं का लावून ठेवते काँग्रेस?
हं.
जरांगे काय बाळा झालेला नाही, पवारचंच पिल्लू आहे. हे सोयरू सुतूक काही नाही.
हा, पहिलं.
आता ते उद्धव ठाकरे सरळ म्हणतो मी मुस्लिम मतावर निवडून आलो, मला गरज नाही हिंदूची.
हो.
लेका त्या पेट्या खाताना लाज वाटली नाही तुला कमिशनच्या?
आणि ह्यांना तर
तुझं लेका त्या बाळासाहेब ठाकरेचा काढलेला पोरगा सोडून काय कर्तबगारी आहे?
काय हो, बाळासाहेब ठाकरे असता तर,
शून्य कर्तबगार आहे, शून्य.
काय आहे तुझी कर्तब?
बाळासाहेब ठाकरे असता तर असं त्या काँग्रेसमध्ये जाऊ दिलं नसतं.
गोळ्या घालून मारला असता, गोळ्या घालून मारला असता.
मारलाच असता.
काँग्रेसमध्ये जाऊ दिलं
ठाकरेनं काय
आणि
नसतं.
सांगितलं माहितीये का?
त्यो हा
मी घरात बसीन पण काँग्रेस बरोबर जाणार नाही, हे करणार नाही. हे पैशासाठी लाचार झाले. आणि ते त्याचा तो जो पोरगा आहे का नाही, त्या दिशा सालियन बिलियन वाल्या तो लपड्यातच होता. आपलं उगाच मंत्री आहे म्हणून वाचत नाही. नाही तर यांचं क्वालिफिकेशन काय? तुम्ही देशासाठी काय त्याग केलाय?
आणि दुसऱ्या नाव ठेवतात, जे चांगलं
कुठे लाट्या खाल्ल्यात का काट्या खाल्ल्यात?
काय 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 नाही.
करतात त्यांना.
कमिशन सोडून तुम्ही काय? अहो, ती शालिनी ठाकरेचं जर कमिशन बघितलं तर तुम्ही खोळं उचला.
देशाचं फक्त कमिशन खाल्लंय नी.
20 मंत्र्याची एकटी खाती.
आणि यांची बाहेर देशात सगळ्या प्रॉपर्ट्या काँग्रेसवाल्यांच्या.
अहो इंग्लंड बिंग्लंडला त्यांची हाट्या बिटेला आहे ती.
काँग्रेस, हो, काँग्रेसवाल्यांच्या.
ती त्यांना शेटास फाईट उद्या जर इकाय लागलं देश तर ते आधीच पलीकडे जाऊन बसलेत.
बरोबर.
तुम्हालाच विचार करायची पाहिजे आपण कुठल्या देशात आहे. ते आधीच पलीकडे त्यांनी प्रॉपर्टी केली. तुम्ही तसं काय म्हणा, भाजपच योग्य आहे. आज आपल्याला जगायचं असेल तर भाजप सोडून आधार.
आणि ही म्हणतात ती ही काय चाललाय हा
काय काय झालं?
हा
देश. अरे ते कसला माणूस, त्याला मूल ना बाळ तो.
लेका त्यो मोदीनं आदित्य ठाकरे, आदित्य त्यो योगी आदित्य हे चुकून गावलेत तुम्हाला.
हा, नशीब नशिबानं नाही तर ही म्हणतात महागाई महागाई.
हे न गावणारं गडी आहेत. नशीब
हा, महागाई काय काँग्रेस असतं तर महागाई झालीच असती.
काय झाले सांगू का तुम्हाला?
ए थांब 2 मिनिटं.
हे बघा,
कशाची रे महागाई रे? 2 मिनिटं.
कशाची?
हे बघा,
दोन ना ना व्यवहारात ना बघाय गेलं महागाई कशाची?
20% आता टॅक्स.
काँग्रेसच्या काळात किती पैशाचं हे होतं?
पेट्रोल बरोबर आहे की.
तुला पगार किती होता त्या टायमाला? त्या टायमाला पगार किती होता?
ती त्या कमीच होता की, पण आता
अहो जगात महागाई झाली.
अंदाज 2 मिनिटे.
सगळं
पगार किती होता?
त्याच्या पुढचं जाऊ का, काश्मीरमध्ये आज गव्हाचं म्हणजे गहू जवळजवळ 80 रुपये किलो आहे. तिथं भीक मागतात, खायला अन्न नाही. ह्यो प्रत्येकाला आत घेतोय.
पाकिस्तानमध्ये, पाकिस्तानमध्ये.
बांगलादेश या आत, पाकिस्तान या आत, कशाला तुझी आणतोयस वे? आमची जगू दे की. यांना काही सोयरं नाही, सुतूक नाही. देश हे नाही बरबाटलेले आहेत. आणि ह्यांनी जी केलंय, तुम्ही गांधी, मला गांधीचा राग आहे. 52 कोटी रुपये देऊन पिढ्या घेतली बिनकामाची.
<laughs>
कुणी यांना उद्योग कर आता हे बांगलादेशला हा, या या तुमच्याकडची या.
आता
अरे काय अहो त्यांना खायला अन्न नाही म्हणून ते बोंबलत फिरतात.
एक मिनिट. बाबासाहेबांनी संविधान लिहून होतं.
हा, एक वर्ष द्या म्हणले.
हा, आरक्षण फक्त एवढ्याच, ऐकून घ्या की 2 मिनिटं.
एक नाही, ती व्यवस्थित त्यांचं होस्तोवर द्या म्हणजे. आता
अहो मुळात तुम्हाला सांगतो, आर्थिक निकषावर आरक्षण दिलं पाहिजे. जो गरीब आहे त्याला तुम्ही द्या. हिथं सगळंच आहे, सगळं दाखले ह्यांनी काढलेत पुढाऱ्यानं. कुणबी आहे का? मी आहेच. मराठा 96 खोळी मराठा लग्नात हो का? मी 96 खोळी. फायदा घ्या चालले, मी कुणबी आहे, मी ओबीसीत आहे, सगळीकडे हे. सगळ्यात वाईट काय माहिती आहे का, देश जर सुरक्षित राहायचा असेल तर हे पाहिजे. ह्यो राहुल गांधी बिंदी लग्नाचा पत्ता अमेरिकेत जाऊन म्हणतो मी आरक्षण संपवून टाकीन, मग इथं कशाला, तर तिकडे जाऊन. आणि ती जी हे आहे ती गांधी, त्याची जी आई आहे ती इटलीतल्या बारमध्ये
आणि मेन म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला दादा सांगू का, ही काँग्रेस आहे का नाही, तुम्हाला जी भीती, तुम्ही ज्या गोष्टीने बेणार आहे का नाही ती गोष्टी, त्या गोष्टीची भ्या दाखवायची.
काय त्यांना आई आहे का बाप आहे रे तेव्हा काय संविधान बदलणार कुठलं बदललं काय?
आता संविधान बदललं, काय बदललं हो 10 वर्षात काय बदललं?
हे बघा, त्या जरांग्याला पहिला ठोकला पाहिजे. त्याला एवढं कळत नाही, असं आरक्षण जगात मिळणार नाही. मी तुम्हाला आज सांगतो, इथं कधी तर माझी तुमची गाठ पडेल.
नाही नाही नाही, ती शेवटपर्यंत आरक्षण तर होणारच नाही.
टिकणारच नाही सुप्रीम कोर्टात. का टिकणार नाही?
अहो अहो
विलासराव देशमुखनी 30-40 वर्षापूर्वी सांगितले, आर्थिक निकषावर तुम्ही आरक्षण द्या. ही कवा तर भांडणाचं काम आहे. ही भांडणं का लावून ठेवते काँग्रेस? आता काल त्यांनी बघा त्या जरांग्याला बी ह्या पवारनंच उठवलं आहे.
ह
जरांगे काय बाळा झालेला नाही, पवारचंच पिल्लू आहे. हे सगळं का नाही ऐनवेळेला खासदार पाडलं. एका गावात भाजपच्या सगळ्या खासदाराला सगळीकडे मतं पडली आणि एका गावात 1,29,000 पडली, तिथंच ते 3,000 गेला.
हॅलो. हां, बर बर.
बरोबर आहे.
हे सगळं जिहादीने केला, म्हणजे एकतर्फी मतलं सगळी काँग्रेसला गेलेत. का गेली माहिती आहे का?
आणि
केवळ भ्यानं. आणि काँग्रेसनी का सांभाळते माहिती आहे का? काँग्रेसला बी माहीत आहे आता दुसरं काही सांगाय भांडवल नाही. आरक्षण बदलल, तुमचं हे जाईल, देश बदलल, हे भ्या का घालत्यात कोणीकडनं तरी ना.
अहो ती त्यांनी पहिल्यापासून तीच केली. तुम्हाला जी भ्या वाटेल का नाही ती दाखवायची. हा कोण
अहो पण काल यो तो कोण ठाकरे, राज ठाकरे काल म्हटलं काय माहिती आहे का, कधीच आणि इथून पुढं आणि ह्याच्या मागं आणि ह्याच्या पुढं तर ही आरक्षण ही मिळणारच नाही.
मी काय सांगितलं तुम्हाला, ते फक्त खरं बोलायला भीती आहेत, कारण तुम्ही परत मतं देत नाही आम्हाला.
प्रत्येक नेत्यासनी माहित आहे मिळणार नाही. हा, आणि मी ऐक ना, मी एवढाच नेता आहे की मी धड देखत बोलतोय, सगळ्याच माहित आहे की मी मिळत नाही.
कारण आहे तुम्हाला सांगतो कसं आहे माहिती आहे का, आरक्षण टिकणार नाही माहिती आहे का? त्याची ही म्हणते व्हॅल्यू हे न ढकलायते. एक लक्षात ठेवा, तुम्ही काही करू नका, मोदी सगळ्याला गाणं म्हणायला लावत नाही, व्यवस्थित करतोय तो. कशाला तुम्हाला आरक्षण काही जे मिळणार नाही ते मागायचं आणि मगच पिलो. आता हे पृथ्वीराज बाबा म्हणतो मी कराडचा विकास करीन, मग 40 वर्षे काय लावता तुम्ही?
हा मुख्यमंत्री होता तो, पण काय कराडसाठी काय केलं?
काय तू केलंस लेका तुझ्या त्या अतुल बाबा लेका, त्याला काय नाही पोस्ट, तर त्याने 21 कोट मलकापूरला आणलेत.
आणि लास्टच्या वेळेला सगळं
कराडचं सोडूनच द्या.
मलकापूरला आणलं, शिवाजी स्टेडियमला आणलं,
हा
वाकण रोड.
वाकण रोडला आणलं.
काय नसताना आणलं, त्यानं आणलं की मग ह्यो जागा झाला विकास.
स्टँड बिन सगळं केले, तसं म्हणून बाबा रस्त्याची कामं केली.
हे बघा, मी आता बोलू का तुम्हाला?
हो की, हो की.
तुम्हाला कशाला नेमलंय मग? तुम्हाला एक माहिती आहे का तुम्ही किती पगार खाता? 1,75,000 रुपये फंड महिन्याला पगार आहे. तुम्हाला मिळतंय का रात्रभर?
की
1.75. दवाखाना फुकाट, फोन फुकाट, विमान फुकाट, रेल्वे फुकाट.
सगळं फुकट आहे, सगळं फुकट आहे त्यांना.
मग काय फुकाट काम करताय?
आपली सारखीच मरते ती.
हा, सगळं फुकट आहे. एका रात्रीत सगळं आमदारांनी वाढवून घेतलं. सगळं फुकट आहे, असं काही सुद्धा नाही. निजला दवाखान्यात तरी फुकट आहे. आणि तुम्ही आम्ही हो हा, मग हे वाईट आहे.
कष्ट करायचं.
काय केलं, काय फुकट केलं नाही.
अतुल बाबा ही माणसं नाहीत बरोबर, त्यामुळे अतुल बाबा पडतो सारखा.
अहो काय नाही, काय नाही. तुम्ही ह्या वेळेला सोडून द्या. ह्या वेळेला तुम्हाला कराड उत्तर आणि दक्षिणेत फरक दिसतो का नाही बघा.
नाही उत्तर उत्तर नाही नाही उत्तर मध्ये बाळासाहेब
उत्तरमध्ये बाळासाहेब सुद्धा पाळायला लागते का नाही बघा.
त्यांनी सुद्धा का नाही लय अति केले.
ठाकरे हो, बाळासाहेब पाटील
बाळासाहेब पाटील
तुम्ही आता किती कामगार आहेत?
फिक्स आहे, हे काय नाही.
नाही नाही पळायला लागणार जरा बरं का.
3 आणि 3 6, 6 लाखाच्या 6 लाखाच्या नावावर कर्ज.
आम्ही बी कार्यकर्ते पण पळायला लागणार आहे. मनोज घोरपडे लय लावून धरले.
तुम्ही बघा ह्या वेळेला तुम्हाला
गंमत बघा या वेळेला नुसती.
कराड उत्तरमध्ये त्या विरोध कोण आहे?
बदल दिसतोय का नाही.
आ मनोज घोरपडे.
तो कुठला आहे?
कोण बी असू दे.
अहो
कराड त्याला हेच की बाळासाहेब पाटील.
हे बघा, हे दोन्ही उमेदवार येत आहे.
बाळासाहेब पाटील विरोध उभा राहिला ना.
सगळे लोक कटाळले तुम्हाला.
नाही राहिलाय का?
अहो त्याला काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे का? पहिल्यांदा कारखाना नव्हता लोकांकडे. आता मनोज घोरपडे म्हणतोय काय आहे ऊस, चल घाल, मी नेतो तुझा ऊस.
कामगारांच्या नाव तुम्हाला बोलवायचं. 6 लाख कर्ज टाकले सैकर गप.